काम करायची अशी अपेक्षा केली तू शोधून गेला ठीक आहे तुला काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील त्याची चिंता त्या ठिकाणी नाही जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा दिवसा आमदार पोलीस स्टेशनला दाखव आणि संशोधन देऊ आता मी याचा बघितलं वर्षे मोठे वळ होते आमचा आमदार दमदार आमदार वा काय दमदार आहे चौकशी कि आणि हा आमदार दमदार आहे काय भांडी काय नाव काय त्याचं तीन गेले अरे बाबा तू सांगतो तू कोणाच्या तिकीटावर निवडून आला त्यावेळेला तु तुझ्या पक्षाचा तु नेता कोण होता त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली सगळं हिंदुस्तानला माहिती आहे त्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली काम कराव अपेक्षा केली तू सोडून गेला ठीक आहे तुला काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील त्याची चिंता त्या ठिकाणी नाही पण निदान चुकीच्या गोष्टीला फाशी वाजवू नको प्रचंड मोठा अपघात झाला कोण काही तरुण एका इन्फोटर गाडीचं चालू आहे आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण मुलगा निवडली जात असताना त्यांना उन्हाळत आहे जागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते ਉਜਲਾ ਸਤੂਸਾ ਅਨਿਆ ਸਵੇ ਜੇ ਦੇਖੀ ਜਾਵੇ ਸਨ ਉਹਦੇ ਕਰਾਇਛੀ ਫਤ ਜੀਵਤ ਆਉਂਦਾ ਫੇਸ या ठिकाणी मतं वाढीची आणि लोकांनी श्रद्धेने मतदान केलं त्या श्रद्धेचं उत्तर उत्तर द्यायचं तुम्ही या पद्धतीने ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना श्रद्धेचा मात चालला चुकीच्या गोष्टी फिरी करते ड्रग्सच्या जा आहारी जात दो समजा दोनशे लोकांनी गाड्या चालवतात तरुणांना उद्ध्वस्त करता अशा लोकांच्या भातीची तुम्ही उभे असा हा आमदार दमदार आमदार म्हणायचा सरावाची पाहिजे लोकांचा दिली सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणारे जे कुणी असतील त्यांच्या मदशी असतो असाई तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघितलं पाहिजे माझ्या वाचण्यामध्ये आलं पुण्याचं पोलीस साहित्य पुण्याच्या हुली सायुक्तांनी जाहीर प्रेसमध्ये सांगितलं की या ठिकाणी अगरवाल यांना मदत करण्यासाठी अनेकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भाणानं मदत केली त्यांच्याबद्दलची कारवाई केली जाईल आणि त्याच्यामध्ये सांगत असताना सांगितलं की आमदार शिंदे यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष संबंध असल्याचं या ठिकाणी फायमाफेशी दिसतंय पोलीस अधिकारी सांगतो पुण्याचा पोलीस प्रमुख सांगतो हा आमदार दमदार या पद्धतीनं या चुकीच्या लोकांना खसफणे त्यांना मदत करतो अशा लोकांनी तुमच्या फुलं पुन्हा येऊन वसा मागण्याची भूमिका घेतो एक फ्रक्ष सोडला लोकांना दिलेला शब्द मोडला ज्या फक्तचं निशाण वापरून तुम्ही आलात आज स्वच्छ धुऊन फाळून गेला म्हणजे गमतीचे लोक फळाच्या फळाली स्वच्छ धुऊन फळाले ཁྱི ཕྱད ཁྱི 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 ཁྱི